थायरॉईड शरीरात कुठे असतो?
थायरॉईडची जी ग्रंथी आहे ती इथं आपला जो श्वसन नलिका आहे तिथं स्वरयंत्र आहे, त्याच्या दोन बाजूला, या बाजूला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला अशा दोन्ही बाजूला फुलपाखराच्या आकाराची असणारी जी ग्रंथी आहे ती थायरॉईड आहे. ती सगळ्यात महत्त्वाच्या ग्रंथींपैकी एक आहे आणि शरीरातली सगळी कामं ही त्या थायरॉईडच्या ग्रंथीमुळे होत असतात. डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या कामांमध्ये थायरॉईडचा रोल जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ते चांगलं असेल तर शरीर चांगलं राहतं आणि ते बिघडलं तर शरीरातली एक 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 करत सगळ्या सिस्टीम बंद पडायला लागतात, सगळ्या सिस्टीम बिघडायला लागतात आणि संपूर्ण आरोग्य त्याच्यामुळे हॅम्पर होतं. ह्याचं प्रमाण स्त्रियांच्यामध्ये जास्त आहे. त्याच्यामुळं काय होतं की त्या स्त्रीचं आरोग्य बिघडलं, ती चिडचिड चिडचिड करायला लागली की नवऱ्याची पण चिडचिड व्हायला लागते, पोरांच्यावरती राग राग निघायला लागतो, घरातलं वातावरण बिघडतं, घर एक बिघडतं अख्खच्या अख्खं. अशा कित्येक घरांपासून बनवून समाज तयार झालेला असतो. मग एक स्त्री बिघडली म्हणून ते घर बिघडतं, ते घर बिघडलं म्हणून समाज बिघडतो, समाज बिघडला म्हणून देश बिघडतो. असं एक थायरॉइड सगळ्या देशाच्या अधोगतीला कारणीभूत ठरू शकतो असं मला म्हणावं वाटतं.